हातकणंगले लोकसभेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या गाडीने कुरुंदवाडमध्ये एका महिलेला धडक दिली. येथील SP high school मतदान केंद्राजवळ हा प्रकार घडला. अपघातानंतर जखमीची विचारपूस न करताच माने निघून गेले. धैर्यशील माने हे कुरुंदवाड येथील मतदान केंद्रावर भेटी देण्यासाठी आले होते. त्यावेळी गाडी मागे घेत असताना माधुरी पाटील राहणार अकिवाट या महिलेला धडक बसली. या धडकेत माधुरी यांना डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर धैर्यशील माने त्या महिलेची विचारपूस न करताच मतदान केंद्रावर निघून गेले. हा प्रकार पाहून नागरिकांनी माने यांच्या चालकाला चांगले सुनावले. सदर महिलेला उपचारासाठी इचलकरंजी येथे एका खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघाताची अजून तरी पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.